गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा सण असून या निमित्ताने सर्वत्र आनंदाचं, उत्साहाचं, भक्तिमय वातावरण असतं. त्यामुळे या कालावधीमध्ये रेल्वे प्रशासनाने रेल्वे स्थानकांवरील ध्वनिक्षेपण यंत्रांवर गणेशाच्या प्रार्थना, श्लोक आणि गाणी प्रसारित करावीत असं आवाहन खासदार नरेश म्हस्के यांनी केलं आहे. श्री गणेशाची महती वर्णन करणारे अनेक श्लोक, काव्य आणि गाणे आहेत. आदिशंकराचार्य गणेश पंचरत्न त्यापैकी एक. ज्येष्ठ पार्श्वगायिका अनुराधा पौडवाल यांनी नुकतंच लंडन येथील हाऊस ऑफ कॉमनमध्ये हे स्तुती काव्य गायलं. त्याची ध्वनिफीत रेल्वे प्रशासनाला प्रसारणासाठी उपलब्ध करण्यात येईल असं देखील खासदारांनी म्हटलं आहे.
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.